Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. संकल्प करा, मला पुढे काय बनायचं आहे. व्यावसायिक शिक्षण घ्या, मोठे अधिकारी बना. विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात बी.के. जाधव यांचे प्रतिपादन. समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्था शहापूर या संस्थेने भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक शहापुरात व्हावे हे मुख्य उद्दिष्ट समोर ठेवून या संस्थेची निर्मिती केली असून या संस्थेच्या वतीने आज सकाळी 11 वाजता म.ना. बरोरा माध्यमिक विद्यालय सभागृह शहापूर या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव आणि सेवानिवृत्त कर्मचारी सत्कार समारंभ या कार्यक्रमाचे आयोजन समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष कुमार उबाळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे परिवहन विभाग सेवानिवृत्त कार्यालयीन अधीक्षक बी.के. जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपण संकल्प करा, मला पुढे काय बनायचं आहे. नुसतं ग्रॅज्युएट होऊन काही उपयोगाचं नाही, तुम्ही व्यावसायिक शिक्षण घ्या, UPSC MPSC करा, अधिकारी बना. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ठाणे परिवहन विभाग सेवानिवृत्त कार्यालयीन अधीक्षक बी.के. जाधव तसेच त्यांच्या पत्नी श्रीमती जाधव, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ कोकण विभाग अध्यक्ष संतोष साबळे, म.ना. बरोरा माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक दत्ता किरपण, भीमराव प्रधान महाविद्यालयाचे संस्थापक डॉक्टर बी.बी. प्रधान, भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका पुरुष कार्यकारिणी अध्यक्ष दीपेश कांबळे, भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुका महिला कार्यकारिणी अध्यक्षा करुणा भडांगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वीतील 60 विद्यार्थी, इयत्ता 12वीतील 27 विद्यार्थी तसेच 33 पदवीधर गुणवंत विद्यार्थ्यांचा बॅग, एक्झिक्युटिव्ह फाईल, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तर 12 सेवानिवृत्त कर्मचारी यांना माझी आत्मकथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तक, शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष रामदास भोईर यांचा वाढदिवस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन साजरा करण्यात आला.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संचालक अनंत सोनवणे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे सरचिटणीस कांतीलाल भडांगे तसेच संस्थेचे हिशोब तपासनीस भरत घनगाव यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे खजिनदार रविराज गायकवाड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समर्पण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष कुमार उबाळे, उपाध्यक्ष रामदास भोईर, सूर्यकांत भडांगे, सरचिटणीस कांतीलाल भडांगे, खजिनदार रविराज गायकवाड, हिशोब तपासनीस भरत घनगाव, संचालक बाळाराम वाडविंदे, अनंत सोनवणे आदींनी विशेष परिश्रम घेतले.
तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतोय का आज आपल्याला ज्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत त्याचं कारण आपल्याला असं आहे की बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे उपकार केलेले आहेत ते उपकाराची परतफेड आपण कधीच करू शकणार नाही. आज कुसाबाहेरचा आपला समाज, त्यावेळची काय परिस्थिती असते, आपल्याला पोटभर अन्नसुद्धा मिळत नव्हतं. गावाच्या पाटलाच्या दारापुढे जाऊन बसायला लागायचं. मी स्वतः केलेलं आहे आणि त्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे. तर अशा हालाकीचे आपण दिवस काढलेले आहेत. तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे का आपण संकल्प करा, मला पुढे काय बनायचं आहे. नुसतं ग्रॅज्युएशन होऊन काही उपयोगाचं नाही. तुम्ही व्यावसायिक शिक्षण घ्या, तुम्ही UPSC IPSचा अधिकारी बना, असा संकल्प आता करा तुम्ही का पुढे मला इकडे जायचं आहे. तुमच्यासाठी सगळ्या सोयी आहेत, उपलब्ध आहेत, बहुत साऱ्या संस्था आता निघाल्या आहेत, तुम्हाला त्याचा माहिती मिळू शकते. अशा प्रकारे आपण भवितव्य आपल्या हाताने घडवावे असं मी तुम्हाला सांगू शकतो. दुसरा गोष्ट, आता तुम्ही बाबासाहेबांनी आपल्याला मार्ग दाखवला आहे, शिक्षणाचा मार्ग दाखवला आहे, आपल्याला बुद्ध धर्म दिलेला आहे. बरेच पालक व विद्यार्थ्यांना आम्ही सांगू शकतो का तुम्ही धर्माचं आचरण करा. आचरण केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर बुद्धाचा धम्म शिकून घ्या, आपल्या पंचशीलाचं आचरण करा, त्याच्यानुसारच तुम्हाला पुढे जाण्याचा रस्ता मिळू शकतो. जर पालकांनी त्या धर्माचा आचरण केला तर मुलं करतील. तुम्हाला जर आपली स्मृती कायम ठेवायची असेल किंवा त्या डेव्हलपमेंट करायची असेल किंवा आपलं मन पहिल्यांदा शांत करायला पाहिजे आणि त्याच्यातून शिक्षणाचा मार्ग तुम्हाला पुढे पुढे जाऊ शकता. तर पहिल्यांदा आपले आचरण शुद्ध पाहिजे. हे बघा, बुद्ध धर्म आपण स्वीकारल्यामुळे आपल्यामध्ये किती प्रगती झालेली आहे.
याचा तुम्हाला अंदाज येत नाही. बाकीचे सगळे समाज बौद्ध समाजालाच आता नावं ठेवायला लागले, अरे हे सगळे आरक्षणाचा फायदा घेतात आणि पुढे जातात. पण मी असं मानत नाही, कारण तुम्ही त्याची मेहनत करता आणि आपल्या मेहनतीने पुढे जाता. आपण इतर समाजाला कधीही थांबवलेलं नाही का तुम्ही आरक्षणाचा फायदा घेऊ नका. इतर समाज का मागे पडलेला आहे? तर सगळे कर्मकांडामध्ये अडकलेले आहे. आपला सगळा पैसा कर्मकांडामध्ये घालवत आहे, आपण ते सोडून दिलेलं आहे आणि म्हणून आपली प्रगती होत आहे. तसंच त्या धर्माचं तुम्ही शुद्ध आचरण केलं तर आणखी दारं उघडतील आणि आपण पाहिजे ते सिद्ध करू शकतो. हेच मला आपल्याला सांगायचं आहे. आता दुसरे जे काय की आपले सेवानिवृत्त कर्मचारी, त्यांना मी हेच सांगू शकत की मी 2012ला सेवानिवृत्त झालो आहे. आता मला 13 वर्षे झाली आहेत सेवानिवृत्त होऊन. सेवानिवृत्त झालं म्हणजे असं काही समजायचं नाही का आपलं सगळं संपलंय. बरेचसे लोक असे समजतात का आता आपल्या पुढे काहीच राहिलेलं नाही आणि त्याचा विचार करून करून ते लवकर वृद्धत्व प्राप्त करून घेतात. तर आपण मुलांकडनं अपेक्षा करून ठेवायची नाही का मुलं माझ्यासाठी हे करतील ते करतील. आपण स्वतःचा मार्ग निवडा आहे आणि आपलं कसं पुढे पुढे जाता येईल, मनशांती कसं ठेवील, आरोग्य कसं शांत उत्तम ठेवता येईल, हे आपल्या हातातल्या गोष्टी आहेत. तर मी त्यांना एवढंच सांगेल का आपण आपला मार्ग निवडा, प्रकृतीकडे लक्ष ठेवा, थोडा दान धर्म करा, समाजाची काय आपण देणं लागतो ते करायला पाहिजे, तरच आपल्याला ती आत्मिक समाधान मिळेल आणि आपण आपलं आयुष्य चांगलं करू शकतो. तेव्हा मी तुम्हाला सांगू शकतो. जय भीम. समाज.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.